भागवताच्या पहिल्या स्कंदाचं नाव आहे अधिकारी स्कंद. याच्यामध्ये श्रोता आणि वक्ता कसे असावेत हे सांगितलेलं आहे. आता आज रविवार आहे, काम नाही आहे, घरात कोणी आलेलं नाही गेलेलं नाही, मग चला कथेला जाऊन बसू. दुपारची झोप येत नाही आहे, जाऊ कथेला जाऊन बसू. टाइमपास होत नाही आहे, कथा ऐक. असा श्रोता किंवा असा वक्ता चालत नाही. मग कसा असावा श्रोता आणि वक्ता? अधिकारी सांगितलाय तो, त्याने स्वतः काही अधिकार मिळवलेला असायला हवा. तर वक्त्याने अशा प्रकारे कथा सांगायला हवी की जेणेकरून ऐकणाऱ्यांना प्रभू कृपेचा साक्षात्कार होईल. एवढी ताकद सांगणाऱ्याच्या वाणीमध्ये असायला हवी. म्हणजे त्याने स्वतः आधी त्या परमात्म्याचा साक्षात्कार करून घ्यायला हवा. जो स्वतः साक्षात्कार करून घेईल तोच इतरांना साक्षात्कार घडवेल ना. ज्याच्या आडातच नाही त्याच्या पोहऱ्यात येणार कुठून, हो ना. तर वक्ता कसा असायला हवा? तर जो प्रभू कृपेचा साक्षात्कारी असावा आणि ती साक्षात्काराची अनुभूती त्याला ऐकणाऱ्याला घडवता यायला हवी. दुसरी गोष्ट, जे लोक ऐकतायत त्यांच्या मनामध्ये भक्तिभाव निर्माण होईल, प्रभूविषयी प्रेम पाझरायला लागेल, अशा पद्धतीचं वक्तृत्व वक्त्याजवळ असायला हवं. म्हणजे वक्ता शुद्ध असावा, सात्विक असावा, भगवंताची भक्ती करणारा असावा. आणि जे मला ज्ञान प्राप्त झालंय, भक्ती प्राप्त झाली आहे, ती इतरांनाही प्राप्त व्हावी असा विशाल दृष्टिकोन ठेवणारा असावा. आपलं पांडित्य प्रकट करता आपण कथा करतोय हा भाव त्याच्या मनात बिलकुल नसावा. कोणाचंही पांडित्य हा कथेचा भाग होऊ शकत नाही. वक्त्यामध्ये सुद्धा अहंकार असता कामा नये. मला जास्त कळतं, मला जास्त माहिती आहे, माझा जास्त अभ्यास झालेला आहे म्हणून मी तुम्हाला सांगतोय. नाही, आपल्याला भगवंतांनी संधी दिलेली आहे, भगवंतच हे सगळं कर्म आपल्याकडनं करून घेत आहेत, ही त्यांचीच वाक्पूजा आहे असं समजूनच वक्त्याने कथा सांगायला हवी.